नमस्कार. इंद्रधनुष्याच्या भागामध्ये आपण भेटणार आहोत प्राध्यापिका उर्मिला भांदरगे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचं लातूर येथील जे उपकेंद्र आहेत त्यात मानसोपचार विभागाच्या त्या प्रमुख आहेत. आपण मुलांना वाढवताना पालकांची भूमिका काय असली पाहिजे हा विषय त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
साधारणपणे बघा, पिढी बदलत जाते आणि प्रत्येक पिढीला असं वाटतं की जे दुःख आपल्या वाट्याला आलेले आहेत ते माझ्या पाल्यांच्या समोर येऊ नयेत, वाट्याला येऊ नयेत, त्याने भौतिक सुविधा यांची रेलचेल असली पाहिजे असा समज करून घेऊन ही रेलचेल उपलब्ध करून दिली जाते. आता हे जे काही वागणं आहे याच्यात पालकांचं काही चुकतंय का?
निश्चितच चुकतंय. सर्वच पालक चुकतात असं नाहीये, परंतु ज्या पालकांचं बालपण कसं गेलेलं आहे त्या बालपणावर त्यांचं पुढचं आयुष्य हे ठरलेलं असतं. म्हणजे सिगमंड फ्रॉइड नावाचा मानसतज्ञ यांनी आपल्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे त्याच्या बालपणावर जास्त अवलंबून आहे, कारण त्याचे अनुभव कसे आहेत त्या अनुभवावर आधारित त्याचं पुढील काळ हा तो आपलं वर्तन निश्चित करत असतो.
बरोबर.
मग यानुसार पालकांचंही तसंच आहे. आपण मुलांचंच म्हणून आपण इथं विचार करण्यापेक्षा आधी पालकांचा जेव्हा आपण विचार करतो तर पालकांना त्यांच्या बालपणी कसे अनुभव मिळाले, तर त्या अनुभवांचा त्यांनी अर्थ कसा लावला. मग त्यांना जर एखादी गोष्ट त्यांना लवकर त्या बालपणामध्ये नसेल मिळालेली किंवा आपल्याला ह्या बालपणी ह्या गोष्टी हव्या होत्या, या सुविधा हव्या होत्या, पण आपण काही कारणास्तव त्या मिळवू शकलो नाही, तर तो फील त्यावेळेला त्यांना काय वाटलं आणि त्या भावना त्यांनी कशा दाबून ठेवल्या, त्याचं दमन त्यांनी कसं केलं. ठीक आहे, पुढे ते गेले, परत त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये अग्रेसर होऊन एखादं स्थान त्यांनी मिळवलं, यश संपादन केलं, हा भाग वेगळा, परंतु बालपणाचा कुठंतरी तो प्रभाव आहे त्यांच्या मनामध्ये. आणि हाच प्रभाव पुन्हा जेव्हा ते पालक होतात त्यावेळेला त्यांना ही जाणीव होते की मी जे बालपण ज्या पद्धतीने घालवले ते माझ्या मुलांनी नाही घालवलं पाहिजे, आणि म्हणून त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याकडे आजचा पालक हा आहे. आणि त्याच्या आयुष्याचं म्हणजे पालकांच्या आयुष्याचं एक उद्दिष्टच असं आहे की मी माझ्या मुलांच्या वाढीसाठी, विकासासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. आणि मी कमी पडणार नाही याचा अर्थ असा की त्यांनी ज्या मागतील त्या सुविधा मी पुरवेल आणि मी माझं पालकत्व आनंदाने मी जगेल, हा त्यांनी एक स्वतःची एक संकल्पना त्यांनी केलेली आणि त्या दृष्टिकोनातून पालक जातात. पण त्याच्या मागे पालक कुठंतरी मुलांचा विकास हा थांबवत आहेत हे त्यांच्या लक्षात येत नाहीये.
माझ्या मनात प्रश्न असा आला की उदाहरणार्थ म्हणजे प्रत्येक पिढीत म्हणजे लहानपणी समजा उदाहरणार्थ पेन्सिल किंवा पेन असेल, ते देखील पालक काय करायचे की मोजून द्यायचे आणि हे नेलेली पेन्सिल ही परत आणली पाहिजे तरच तुला ती उद्या वापरायला मिळेल, पुन्हा तुला उद्या मिळणार नाही, बिन पेन्सिलचा शाळेत जा.
हो. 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 हां. हां. हो.
पण आता पालक काय करतो, अरे पेन्सिल हरवली असेल ना, पेन्सिलचा बॉक्सच ठेवतो घरात आणि तो द्यायला लागतो.
हां. अगदी. हो.
तर त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणालात त्याच्या विकासक्रमामध्ये मुलाच्या काय फरक पडतो?
हां. तर यामध्ये बघा, आपण बालपणी असताना एखादी पेन्सिल दिल्यानंतर किंवा एखादी वस्तू दिल्यानंतर त्याचा काळ पण पालक निश्चित करायचे. एवढ्या काळापर्यंत ती तुला गेली पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुला ती गोष्ट मिळणार आहे, ती वस्तू मिळणार आहे. मग त्यावेळेला काय, तर त्यामध्ये जी मूल्य आहेत, ऑटोमॅटिकली जी रुजली जाणारी मुलांमध्ये मूल्य आहेत, नीटनेटकेपणा, काटकसर म्हणा किंवा एखाद्या वस्तूचा योग्य वापर, तर अशी मूल्य जी आहेत ती मूल्य आपोआपच ते मूल अवगत करतं. आणि माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या बाबांनी जे सांगितलंय तर ते मला कटाक्षाने पाळावं लागेल, नाहीतर मला ओरडा खावा लागेल, हे त्याची भावना होते. आणि मग त्यावेळेला ती वस्तू व्यवस्थित वापरण्याकडे आणि त्या वस्तूचा योग्य पद्धतीने उपयोग करण्याकडे त्याचा कल असतो. हा झाला मूल्यात्मक भाव. पण ज्या वेळेला एखादी वस्तू आपण आणतो घरामध्ये त्यावेळेला त्याच्या दोन मूल्य आपल्याला त्याला सांगता येईल, त्याचं गुणात्मक मूल्य आणि त्याचं संख्यात्मक मूल्य. मग त्यावेळेला ती वस्तू आपल्यापर्यंत आणेपर्यंत संख्यात्मक मूल्यामध्ये ती वस्तू किती रुपयांना मिळाली, ते रुपये कमवण्यासाठी माझ्या आईबाबांना किती त्रास पडला, किंवा आईवडील जेव्हा चर्चा करतात किंवा आर्थिक जे स्टेटमेंट घरामध्ये चर्चेलं जातं किंवा ह्या महिन्यामध्ये एवढा पैसा आपल्या घरामध्ये येणार आहे आणि ह्या पैशामध्ये मुलांसाठी हा एवढा खर्च आपण करणार आहोत. मग ही जेव्हा मुलांच्या समोर ही हिशोबं आखली जातात त्यावेळेला मुलांना ती जाणीव होते, संख्यात्मक मूल्य तिथं विकसित होतं की माझ्या हातामध्ये जी येणारी वस्तू आहे ती सहजासहजी येणारी वस्तू नाही, तर ती कितीतरी वेळेला कॉम्प्रोमाइज करून आईवडिलांनी ती आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा वापर आम्ही व्यवस्थितच केला पाहिजे. हे भौतिक सुविधांच्याकडे पाहण्याचा एक संख्यात्मक मूल्य विकसित होतं. गुणात्मक मूल्य जर विचार केला तर आपण पुन्हा वाटतो की गुणात्मक मूल्यामध्ये त्या वस्तूचा वापर किती, कुठे आणि कसा करायचा आहे हे मूल शिकतं, म्हणजे एक व्यवहार ज्ञान त्याच्यामध्ये येतं. आणि हे शिकणं ज्या वेळेला आपण एखादी वस्तू म्हणजे पॉकेटमध्ये आणून देण्यापेक्षा एक एक वस्तू जेव्हा आपण मुलांच्या समोर ठेवतो त्यावेळेला पॉकेटमधल्या वस्तूचं मूल्य हे वेगळं, कारण ही आता खराब झाली तरी माझ्याकडे दुसरी आहे, पर्याय भरपूर आहेत.
आणि मुलांकडे जेव्हा पर्याय असतात त्यावेळेला वस्तूंचा वापर हा कसा करायचा याचं ज्ञान ते अवगत करतातच असं नाही, व्यवहार ज्ञान त्यांच्याकडे येतच असं नाही. म्हणून ह्या मुलांनी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक वस्तू, आता छोटी पेन्सिल ही एक खूप छोटी बाब आहे आजच्या काळासाठी, परंतु अशी छोटी पेन्सिलचं जे मूल्य आहे ते आज मोबाईलपर्यंत, लॅपटॉपपर्यंत किंवा त्यांनी मागितलेल्या सर्व सुविधांपर्यंत हे त्याचं मूल्य कमी करणार आहे. आणि जेव्हा ह्याचं मूल्य कमी केलं होतं आपोआप किंवा केलं जातं मुलांकडनं, त्यावेळेला हळूहळू पालकांनाच त्याचा त्रास होतो की मुलांना पेन्सिल मागत असताना सहजगत्या उपलब्ध करून दिलेली पेन्सिल आणि लॅपटॉप मागत असताना सहजगत्या त्याच्यात निर्मित झालेला भाव आणि पालकांची झालेली दमछाक यामध्ये पुन्हा पालक आणि कुटुंब आणि कुटुंबाची अर्थव्यवस्था आणि पुन्हा ह्या तिन्ही गोष्टींच्या सोबत मुलांचा विकास आणि विकासक्रम यावरती कुठेतरी परिणाम होताना दिसतो. म्हणून आपण मुलांना भौतिक सुविधा जेव्हा पुरवतो त्यावेळेला भौतिक सुविधा पुरवत असताना त्यामागे तुम्हाला मुलांमध्ये काय रुजवायचे ह्या गोष्टी अगोदर निर्धारित करणं गरजेचं आहे आणि मग ती वस्तू किंवा त्या गोष्टी आपण मुलांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणजे त्या वस्तू कशा वापरायच्या, त्याचा वापर कसा करायचा आहे. आज खूप वस्तू काही आपण देतोय, दिलेलं खूपच चांगलं आहे, मुलांच्या गरजा आपण पूर्ण करणं गरजेचं आहे, परंतु ती गरज पूर्ण झाल्यानंतर एक मुलाचं कर्तव्य आहे की ती वस्तू कशी वापरायची. म्हणजे ह्यामधून छोटी छोटी जी एक संघर्षाची स्टेज आहे मुलांची ती आपोआपच विकसित होत जाते आणि मुलांमध्ये एक दृढता येते, वापरामध्ये मूल्यात्मक विकास येतो आणि एक व्यवहार ज्ञान त्याचं चांगल्या पद्धतीने विकसित तिथं होऊ शकतं.
आणखीन एक आपल्याकडे एक शब्दप्रयोग केला जातो की तो शब्दप्रयोग असा की नाही म्हणायला आपण शिकलं पाहिजे.
हो, हो, नक्की.
आणि प्रत्येक कुटुंबामध्ये आता मुळात मुलांची संख्या कमी झाली, एक दोनच मुलं आहेत, त्यामुळं नाही म्हणणं हे मुलाच्या ऐवजी पालकांच्या जीवावर येतं, तर त्यात काय करायला पाहिजे?
हो. <chuckles> आज पालकांचं कसं आहे, आयडियल पॅरेंटिंगकडे पालकांचा कल आहे. दुसऱ्यांच्या बाबापेक्षा माझे बाबा किती छान आहेत हे मुलांच्या समोर एक दर्शवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करतात. म्हणजे ॲक्च्युली सगळेच पालक चांगले आहेत, आपल्या आपल्या मुलाच्या परीने ते मुलांसाठी जे करतात ते खूपच चांगलं, म्हणजे एका लिमिटच्या बाहेर जाऊन ते करतात, बियॉन्ड लिमिट ते करतात. परंतु हे करत असताना आता मुलांना प्रत्येक गोष्ट जेव्हा नाही म्हणून सांगायचं असतं त्यावेळेला पालक स्वतःचं फेल्युअर मानतात ते, अरे ते माझं अपयश आहे, मी माझ्या मुलाला नाही नाही म्हणतोय हे माझं अपयश आहे. मग त्यावेळेला नाही म्हणणं हे पालकांनी त्यांना या पद्धतीनं त्यांना रुजवलेलं आहे की ठीक आहे, तू मागशील ती गोष्ट मिळेल, परंतु ती गोष्ट मागशील ती गोष्ट मिळेल आणि त्या मिळवून दिल्या पण जातात आणि त्या गोष्टींचा पुरवठा पण केला जातो. परंतु कदाचित पालक हे पण विसरतात, मुलांना वस्तूच्या पेक्षा जास्त पालकांचा वेळ हवा आहे.
आणि हा वेळ जेव्हा पालक देऊ शकत नाहीत त्यावेळेला वेळेची जागा ह्या भौतिक सुविधांनी घेतलेली आहे. मग मुलं पालकांसोबत घालवलेल्या वेळेमध्ये जी भावनांची देवाणघेवाण आहे, जे आता आपण अगोदरच्या एका एपिसोडमध्ये आपण बोललो त्यावरती, म्हणजे वेळेच्या अंतर्गत जे काही समीक्षणात्मक दृष्टिकोन विकसित व्हायला पाहिजे पाल्याच्या बाबतीत, तर तो पालकांचा विकसित होत नाही. आणि योग्य अयोग्यतेच्या गोष्टीच्या चर्चेला जायला पाहिजेत, मूल्यात्मक जे काही संस्कार व्हायला पाहिजे, किंवा एखादा व्ह्यू, एखादा ॲप्रोच किंवा एखादं व्हिजन कसं डेव्हलप होतं, व्हिज्युलायझेशन प्रोसेस काय असते, आपण आपल्या आयुष्याकडे कसं बघायला पाहिजे, किंवा आपण जे आता शिकतोय त्या शिक्षणामध्ये छोटे छोटे बारकावे कसे विकसित करायला पाहिजे, हे एक चर्चेतून होतं. कारण शाळेमध्ये शिकवलं जातं 30 ते 45 मिनिटांपर्यंत जेव्हा शिकवतात त्यावेळेला शिक्षकांनाही मर्यादा येतात, वेळेची मर्यादा. त्यांना इच्छा असून सुद्धा प्रत्येक गोष्ट ते मुलांपर्यंत नाही पोचू शकत, परंतु इथं भूमिका ही पालकांची. मग वेळेची जागा जर भौतिक सुविधांनी जर घेतली असेल तर पुन्हा आपल्याला वाटतं की नाही, मी नाही मुलांना म्हटलो की मुलं नाराज होतील, आणि ही नाराजगी दूर करण्यासाठी पालकांनी त्यांच्यावर संस्कार केलेत की मी तुझ्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करेन. मग अशी सवय मुलांना लागते. मग तिथं मुलांना सवय लागली की नाही हा शब्दकोशात शब्दच नाही आहे त्यांचा. आणि मग आयुष्यामध्ये जेव्हा बियॉन्ड कंट्रोल ज्या काही सिच्युएशन्स येतात त्यावेळेला नाही ही गोष्ट जर आली, फेल्युअर जर आलं तर मुलं आज पचवू शकत नाही आहेत. कारण माझ्या बाबांनी सगळं मला उपलब्ध करून दिले तर ह्या गोष्टी समाजाने मग मला उपलब्ध करून दिल्याच पाहिजे, हा अट्टहास मुलांचा होतो. इच्छा, अपेक्षा आणि अट्टहास याकडे मुलांचा क्रम वाढत जातो. इच्छा व्यक्त करणं स्वाभाविक आहे, अपेक्षा ठेवणं स्वाभाविक आहे, परंतु अट्टहासाकडे मुलं आज जात आहेत. आणि अट्टहास आला की तिथे राग आला, रागाची तीव्रता वाढते, चिंतेची तीव्रता वाढते आणि मग पुन्हा भावनिक दोलायमान स्थिती निर्माण होते.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.